नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहे झुरखेडा जळगाव महाराष्ट्र श्री बागेश्वर धाम यांच्या कथेला मित्रांनो, जळगावला मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो, आतापासून जागा रिझर्वेशन झालेली आहे मित्रांनो पंडालमध्ये झुरखेडा येथे मित्रांनो. येथेच बागेश्वर धाम धीरेंद्र शास्त्री यांची कथा होणार आहे मित्रांनो सव्वीस तारखेपासून मित्रांनो. आजची तारीख आहे पंचवीस डिसेंबर मित्रांनो, बारा वाजता आहे मित्रांनो. आता बारा वाजून वीस मिनिटं झालेली आहे आणि मित्रांनो येथेच बागेश्वर धाम यांची कथा होणार आहे मित्रांनो. बघू शकतात रिझर्वेशन झालेलं आहे मित्रांनो, भरपूर जणांनी जागा सांभाळलेली. जर तुम्हाला जर कथेला यायचं असेल तर तुम्ही मित्रांनो रेल्वे स्टेशनपासून मित्रांनो एका त्याचं ठिकाण फक्त आणि फक्त सोळा सतरा किलोमीटर अंतरावरती मित्रांनो जळगाव रेल्वे स्टेशनवरती बघू शकतात. खूप लांबून लांबून लोक कथेसाठी आलेले बघू शकता तिकडं. तर मित्रांनो कमेंटमध्ये जय बागेश्वर धाम, जय सीताराम लिहायला विसरू नका. जय श्रीराम सर्वांना. स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलवरती. तर मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळणार आहे मित्रांनो. बागेश्वर धाम यांची भरपूर लांबून लांबून आलेले मित्रांनो. तर मित्रांनो सर्वांना विनंती की जर तुम्ही जर भोजनला जर गेले मित्रांनो, भोजन व्यवस्था म्हणजे भोजनाला जर गेले तुम्ही तर मित्रांनो जेवढं पोटात बसेल तेवढंच ताटात घ्या मित्रांनो, उष्ट पाडू नका, फक्त एवढीच विनंती मित्रांनो चॅनलमार्फत. आणि जर मित्रांनो कोणाला जर दान जर करायचं असेल तर मित्रांनो बाहेर बारकोड दिलेला आहे मित्रांनो, त्यावरती तुम्ही दान करू शकतात. जय श्रीराम.